जेव्हा देव स्वतः येऊन दरवाजा ठोठावतो, तेव्हा तो आवाज तुम्ही ओळखाल का? अठराशे नव्वद साली पंढरपूरच्या वेशीवर एका गरीब विठ्ठल भक्ताची शेवटची आशा संपली होती. चार दिवस अन्न नव्हतं. मुलांच्या डोळ्यात उपासाची धग. त्या माऊलीनं फक्त एवढंच म्हटलं, स्वामी, अन्न नाही, पण श्रद्धा संपलेली नाही. त्या रात्री अंधारात दरवाजावर टक टक. आईने उघडलं. बाहेर कोणीच नव्हतं, फक्त तांदळानं भरलेली पोतं आणि भाकर. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ज्याचा श्वास आहे, त्यांचं रक्षण माझं कर्तव्य आहे. त्या दिवसापासून त्या कुटुंबानं कधी उपास अनुभवला नाही. आज आपण सगळे धावतोय, पण संकटं आली तरी स्वामी तिथंच आहेत. फक्त विश्वासाने दार उघडा. तुम्हाला स्वामींचा आश्चर्यकारक अनुभव आला आहे का? खाली जय स्वामी समर्थ लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कदाचित कोणाचं दार आज उघडेल.